जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 76वी. माणसामध्ये वासना जेवढी कमी तेवढा त्याचा सहवास आनंदाचा. एक गोंडस लहान मूल रांगत रांगत श्री महाराजांपाशी आलं. त्याच्याकडे प्रेमाने भरलेल्या कौतुकानं पाहून ते म्हणाले, या मुलात वासना बीजरूपानं आहे, पण ते आत्ता वासनेत नाही. त्याला अजून मीपणा नाही, म्हणून संकल्प विकल्प नाहीत. ते नसल्यानं त्याची वृत्ती निर्मळ आहे, म्हणून तो सर्वांना घ्यावासा वाटतो. लहान मूल आपल्याला सहजगत्या घ्यावंसं वाटतं, याचं कारण हेच होय. वासना बीजरूपानं असूनही लहान मूल आपल्याला हवं हवंसं वाटतं. हे जर खरं तर भगवंताच्या कृपेनं ज्याचा समूळ वासनाक्षय होतो त्याचा सहवास आनंददायी होतो असं म्हटलं तर ते अशक्य का वाटावं? ही होती आठवण 76वी. आता ऐकूया आठवण 77वी. भक्तीचा आश्रय केला की माया सहजच लटकी पडते. प्रश्न असा की या युगात ज्ञानाहून भक्ती श्रेष्ठ असं म्हणतात, ते कसं? यावर श्री महाराजांनी उत्तर दिलं, भक्ती आणि माया दोघी भगवंताच्याच स्त्रिया आहेत, पण म्हणून त्या सवती आहेत. दोन सवती एके ठिकाणी सुखानं नांदत नाहीत, हा जगाचा अनुभव आहे. मायेला बाजूला करायची झाल्यास आपण भक्तीची कास धरावी, म्हणजे ती मायेस आपोआप हुसकून लावते. मायेचं वर्चस्व नाहीसं झालं की आपोआपच आपलं काम होऊन जातं. ही होती आठवण 77वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.